नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी माझ्या नणंदेच्या घरी आली आहे आणि मकर संक्रांतीसाठी खास आम्ही उकडहंडी बनवतो आणि आज माझी नणंद कशी बनवणार ते बघणार आहोत. तर माझ्या नणंदेची मी प्रथम ओळख करून देते. तर ही माझी मोठी नणंद आहे, कुमुद जीजी, आम्ही हिला जीजी म्हणतो आणि हे तिचे मिस्टर आहेत भाई. आता भाई आपल्याला दोन शब्द मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याला वाडवळ पद्धतीने आम्ही उकडहंडी बनवतो, तर दोन शब्द तुम्हाला सांगणार आहेत. तर चला आपण त्यांचं दोन शब्द ऐकूया.
मकर संक्रांतीला माहीम केळव्याची उकडहंडी ही प्रसिद्ध आहे. फार पूर्वजाकाळापासून हा प्रकार इकडे सुरू केलेला आहे. साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये सर्व तऱ्हेच्या भाज्या ह्या तयार झालेल्या असतात आणि त्यामुळे या उकडहंडीमध्ये सर्व तऱ्हेचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये म्हणजे कोनफळ, त्याच्यानंतर कांदा, ओला कांदा, शेंगा, वांगी अशा सर्व तऱ्हेच्या भाज्या मिक्स करून त्याच्यामध्ये विविध पदार्थ टाकून ते दोन प्रकारे तयार केली जाते. एक मडक्यामध्ये करून ते मडक्यामध्ये भरल्यानंतर वरती केळीचं पान लावून ते वरती ज्वाला करून ते शिजवलं जातं. तर दुसरा प्रकार पातेल्यामध्ये पदार्थ टाकून तेल वगैरे टाकून ते बनवला जातो. अशा तऱ्हेची ती उकडहंडी तयार होते. ही एक प्रकारची आयुर्वेदिक भाजी आहे, कारण सर्व तऱ्हेचे नैसर्गिक जे आहेत भाज्या त्या एकत्रित शिजवल्या जातात. आता ह्याला आपल्याकडे माहीम केळ्यामध्ये उकडहंडी म्हणतात, तर काही ठिकाणी पोपटी म्हणतात, तर गुजरातीमध्ये उंधियो म्हणतात. अशातलाच हा एक प्रकार आहे आणि खूप सुंदर अशी ही उकडहंडी प्रसिद्ध आहे माहीम केळव्यातली आणि तीच आज आपण तयार करणार आहोत आणि त्याची कृती तुम्हाला दाखवली जाणार आहे.
Thank you भाई, धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपल्याला भाईनी माहिती दिली उकडहंडीची, कशा प्रकारे भाजी आपण कुठल्या कुठल्या भाज्या घेतो त्याच पद्धतीने कुठल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये उकडहंडी म्हटली जाते, पोपटी, आणि आमच्यामध्ये उकडहंडी. तर आता सर्व ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ते माझ्या नणंद आता ओळख करून देणार आहे तुम्हाला. तर आता भाज्या कुठल्या घेतल्यात त्या बघूया. जीजी सांगा ना कुठल्या भाज्या घेतल्यात.
कोनफळ घेतलंय, पापडीच्या शेंगा घेतलेत, अटकोल घेतलंय, वांगी घेतलेत, रताळी घेतलेत, गाजर घेतलंय, ओलं खोबरं घेतलंय, कोथिंबीर आहे, शेंगदाणे, मटार आणि वालाचे गोळे हे घेतलेत, ओल्या पातीचा कांदा घेतले. बाकीचे जे मसाले आपण घालणार आहेत ते आपण घरगुती घेऊन त्याच्यात मिक्स करणार आहे.
हां, तर आता आपण सर्व भाज्या आहेत ना ह्या सगळ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण साफ करून घेऊया. म्हणजे जे अटकोल वगैरे आहे, त्याचप्रमाणे हे आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे कोनफळ जे जमिनीत उगवणार आहे त्याची आम्ही आता सालं करून घेणार आहेत. त्यानंतर स्वच्छ धुवून हे पाण्यामध्ये ठेवणार आहेत, जेणेकरून पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं तर काळं होत नाही.
आणि जर का आपण बाहेर ठेवलं तर ते लगेच कापल्यानंतर काळं पडतं, म्हणून आपण ते कापून पाण्यात ठेवणार आहोत. आता ह्या सर्व भाज्या आहेत ना, ह्या माझी नणंद आता कापून घेणार आहे. जी जी सर्व भाज्या आपण कट करून घेणार आहोत ना आता, आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहेत आणि त्यानंतर आपण फोडणी देणार ना.
हो हो, स्वच्छ धुवून घेणार, फोडणी देणार.
ठीक आहे, तर चला आता आम्ही सर्व भाज्या आहेत ना ह्या कापून घेतो. आता आम्ही ना सर्व भाज्या आहेत ना ह्या कापून घेतल्या, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्यात. आता जीजी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आम्ही जीजीच सांगतो, त्यामुळे मी आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा जीजीच सांगायला सांगते. तर आता जीजी सर्व मिक्स कसं करायचं ते सांगा.
हे सगळं मिक्स करायचं. आता घेतलेल्या सगळ्या भाज्या आहेत त्या सगळ्या मिक्स करायच्या. कोनफळ वगैरे, कोथिंबीर, नारळ. आता ह्याच्यामध्ये मी मसाले मिक्स करणार आहे. पहिलं 3 चमचे मीठ घेतलेलं आहे, ते ह्याच्यात टाकणार आहे. नंतर हळद घेतलेली आहे 2 चमचे, ती टाकणार. नंतर आपला मिक्स मसाला, मिरची पावडर असं हे घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये मी टाकणार. हा गरम मसाला भाजीचा तोही मिक्स करणार आहे.
आता हे सर्व भाज्या आहेत ना आम्ही सर्व कापून घेतल्या होत्या. ह्याच्यामध्ये ना आम्हाला शेगव्याच्या शेंगा त्याचप्रमाणे तरले येतात, ते आम्हाला मिळाले नाही, त्यामुळे आम्ही ते भाजीमध्ये टाकलेले नाही आहेत. अशा बऱ्याचशा भाज्या असतात, आपण त्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या टाकल्या जातात. तर आम्ही जास्त करून शेंगाचा वापर जास्त करतो, त्यामुळे खूप उकडहंडी एकदम टेस्टी बनते. पण आता शेंगा नाही आहेत, तर आता हे सर्व भाज्या आहेत ना आता जीजी आमची मिक्स करून घेते. आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ मी उकडहंडीच्या बनवलेल्या आहेत, वाडीमधल्यासुद्धा बनवल्या आहेत, मडक्यातल्या वगैरे, त्याचप्रमाणे कुकरमधल्या आहेत, टोपातल्या आहेत, अशा छान छान व्हिडिओ मी बनवले आहेत. पण ह्यावेळेस आमची जीजीची ना एक वेगळीच टेस्ट असते आणि खूप छान बनवते. तर म्हटलं जीजीला म्हटलं चला जीजी आज बनवणार होती उकडहंडी, तर तिला म्हटलं आपण तुमचं शूट करूया. आता जीजी हे तुम्ही उकडहंडी जी बनवणार आहे ती पातेल्यामध्ये बनवणार की कुकरमध्ये बनवणार आहेत?
कुकरमध्ये बनवणार.
अच्छा, आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत का? आता हे सर्व मिक्स केल्यानंतर जीजी किती मिनिटं आपण मसाला हा लावून ठेवणार आहोत?
5-7 मिनटं लावून ठेवायचा आणि मग आपण ती तेलाची फोडणी करायची. जिरं टाकायचं आणि तीळ टाकायचे तेलावर, आलं लसूण टाकायचं आणि ह्याला ही फोडणी द्यायची आणि मिक्स करून कुकरमध्ये ठेवून द्यायची.
भाई आमचे पत्रकार आहेत. भाई सांगा.
मी सकाळ दैनिक सकाळमध्ये पालघरचा प्रतिनिधी म्हणून पत्रकार आहे. जवळजवळ मला 29 वर्ष या पत्रकारितेमध्ये झालेली आहेत आणि उत्कृष्ट पत्रकार म्हणून सकाळमधून मला अनेक सन्मानपत्र मिळालेली आहेत.
आता हे सर्व भाजीला ना मसाला लावून ठेवला आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी एक कढई घेतली आहे आणि जीजीने ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. जीजी, किती पळी तेल घातलेलं आहे?
3 पळी.
अच्छा, 3 पळी तेल घातले. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी
जिरं 2 चमचे जिरं टाकलं. नंतर फोडणीवर तीळ टाकले.
मकर संक्रांतीच्या दिवशी खास तीळ आपण खातो, त्याच्यामुळे खास या फोडणीसाठी तीळ घातले जातात.
आता आलं लसूण पेस्ट टाकूया.
किती चमचे?
2 चमचे. आणि थोडासा हिंग टाकूया. 1 चमचा हिंग टाकूया. सगळं तेलात हे मिक्स करून घ्यायचं. लसूण कच्चा राहिला नाही पाहिजे. लसूण थोडा त्याच्यात तळून घेतला ना का लसणाचा वास चांगला येतो.
म्हणजे सर्वात महत्त्वाची जी फोडणी आहे ना,
सर्वात महत्त्वाची फोडणी आहे. लसूण कच्चा न ठेवता तो तळून घ्यायचा तेलात जरा, म्हणजे चांगला वास येतो. कलर चेंज होईल तोपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे.
म्हणजे थोडासा लालसर असा कलर.
हां, लसणाचा कच्चा वास निघून जातो आणि मग आपण ती आता फोडणी देऊया.
अच्छा, हां, अच्छा, म्हणजे आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण गरम गरम ही फोडणी टाकायची का त्याच्यावर?
हां, आणि टाकायची त्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून कुकरमध्ये केळीचं पान ठेवून त्याच्यामध्ये ती ठेवून द्यायची.
सर्व मिक्स करून घेऊया. तर सर्व रेडी झालेलं आहे. आता मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये केळीचं पान टाकून घेतो.
आता ह्याच्यामध्ये ही उकडहंडी ठेवूया. सर्व कुकरमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि ह्याच्यावर वरून आता केळीचं पान ठेवूया.
आणि आता झाकण लावू आणि गॅसवर ठेवूया.
आता जीजी, कुकरच्या आपण शिट्या घेणार आहोत का?
हां, कुकरच्या 2 शिट्या घेऊया आणि नंतर मग गॅस बारीक करून ठेवूया.
आणि ह्यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर करणार नाहीये. आपण ही उकडहंडी आहे ना,
नाही नाही, आपोआप पाणी सुटते त्याला, म्हणून आपण पाण्याचा वापर अजिबात करू नये.
म्हणजे ही वाफेवरच आपल्याला उकडहंडी शिजून घ्यायची आहे. अर्धा तासामध्ये उकडहंडी रेडी झालेली आहे आणि मस्त अशी रेडी झाली. आम्ही कुकरमध्ये बनवून घेतलेली. आता आम्ही एका प्लेटमध्ये ही काढून घेतो. उकडहंडी रेडी झाली आहे आणि जीजी आमची भाईनच टेस्ट करायला देते. आता भाई आमचे सांगणार आहेत की उकडहंडी कशी झाली आहे. तर चला आता टेस्ट करूया आपण उकडहंडी. आणि उकडहंडी तुम्हाला बघू शकता एकदम मस्त झाली, एकदम टेस्टी झाले, कारण कलरसुद्धा खूप छान आहे. आणि ना नेहमी एक सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, थोडीशी उकळणी ना नेहमी अशी लागली ना पातेल्याला का टेस्ट ना त्याची भारी असते. तर आता भाई आमचे सांगणार आहेत. जीजी तुम्ही पण टेस्ट करायचे, दोघंही या जोड्याने टेस्ट करा. इतर वेळी आमची जीजी बनवून देते आणि भाईंना खायला देत असते. आज दोघंही टेस्ट करणार आहेत एकत्र बसून.
चमचा घे ना तुझ्या.
आणते.
ह्या अगोदर असं कधी जीजी आणि भाई असं जोड्याने बसल्यात का उकडहंडी खायला असतं एकाच डिशमध्ये? आज जरा वेगळीच आनंदाची गोष्ट आहे की दोघंही एकत्र मस्त खातायत. कशी झाली आहे भाई?
एकदम फार सुंदर,
एकदम मस्त टेस्टी झाली आहे.
एकदम सुंदर टेस्टी झालेली आहे आणि आजची उकडहंडी खूपच छान झालेली आहे. एकदम चविष्ट झालेली आहे. सगळ्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत आणि चविष्ट अशी उकडहंडी झालेली आहे.
जीजी काय म्हणताय तुम्ही? तुमच्या हातनंच केल्या त्याच्यामुळे कशी झाली आहे?
चांगली झाली आहे, एकदम टेस्टी आहे.
आमच्या वाडवळ एकदम टेस्टी ना. आणि जशी आपण नॉर्मली बनवतो ना त्याच पद्धतीने बनवलं आहे, वेगळी वगैरे काही नाही आहे. पण जीजीच्या हाताची चव आहे ना ती ही वेगळीच असते, त्यामुळे खूप छान झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा उकडहंडी करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा वाडवळ पद्धतीने उकडहंडी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि एक लाईक देखील जरूर करा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा,
Bye bye.
खूपच छान.
सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.
उकडहंडी आता आपण गरम गरम खातोय, पण एकदम थंड झाल्यानंतर उकडहंडी एवढी चांगली लागते की ती टेस्ट वेगळीच असते. तेव्हा कधीही उकडहंडी केल्यानंतर गरमागरम न खाता जरा थंड झाल्यानंतर जर खाल्ली तर फारच उत्तम.
हां, ही सगळ्यात महत्त्वाची आमच्या भाईंची टीप आहे.